प्रश्न 1. तेजा खरंच वैदेहीसाठी स्वतःच्या कष्टानं गिफ्ट विकत घ्यायच्या प्रयत्नात आहे, की हे सगळं त्याच्या अहंकाराचं प्रदर्शन आहे? उत्तर 1. तेजाचं मन सध्या दोन टोकांमध्ये अडकलेलं आहे. माईचा मुलगा म्हणून तो जगतोय, पण स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे. गिफ्ट ही निमित्त आहे, पण खरी लढाई आहे स्वाभिमानाची. पुढच्या भागात तेजा एखादं जोखमीचं काम स्वीकारेल, ज्यामुळे माईचं नाव कलंकित होऊ शकतं. प्रेक्षकांनी तयार राहावं, कारण हाच प्रयत्न त्याच्या आयुष्यात वादळ आणणार आहे. प्रश्न 2. माई खरंच तेजावर विश्वास ठेवते का, की तिच्या डोळ्यांमागे अजूनही संशय दडलेला आहे? उत्तर 2. माईसाठी तेजा हा मुलगा कमी आणि वारस जास्त आहे. तिच्या डोळ्यांतला प्रेमाचा प्रकाश आता राजकारणाच्या सावलीत लपलाय. ती जरी प्रेम दाखवते, तरी तिच्या मनात तो माझा शब्द मोडेल का, हा प्रश्न कायम आहे. लवकरच माई तेजावर एक अशी जबाबदारी टाकेल, ज्यात त्याची खरी निष्ठा तपासली जाईल आणि तेच नातं तोडेल. प्रश्न 3. प्रियाचा नवरा खरंच दुबईत आहे का, की हा सगळा माईचा बनवलेला फसवा खेळ आहे? उत्तर 3. ही मालिकेची सर्वात मोठी रहस्यकथा आहे. प्रियाचा नवरा दुबईत नाही, तर भारतातच कुठेतरी लपवला गेला आहे, अशी चर्चा आहे. माईनं तिचं सत्तास्थान टिकवण्यासाठी प्रियाचं वैवाहिक आयुष्य गुप्त ठेवलं. पुढच्या एपिसोड्समध्ये प्रियाला एक गुप्त फोन येईल आणि त्या फोनच्या आवाजानं ती हादरून जाईल. तो आवाज ओळखीचा असेल. प्रश्न 4. वैदेहीचं तेजावर तक्रार करणं प्रेमाचा धोका की माईच्या राजकारणाचं प्यादं? उत्तर 4. वैदेहीचं प्रेम खरं आहे, पण ती खेळते माईच्या नियमांनुसार. तक्रार करणं हे तिचं स्वतःचं निर्णय नव्हतं, तर एक क्लोज डोअर डील होतं. ती तेजाला गमावेल, पण स्वतःला उंच नेईल. प्रेक्षकांनी लक्ष द्यावं, कारण लवकरच वैदेही माईची सावली नव्हे, माईची शत्रू बनेल. प्रश्न 5. प्रियाच्या चेहऱ्यावरचं शांत हास्य हे समाधानाचं चिन्ह आहे की आत दडलेल्या वेदनेचं? उत्तर 5. प्रियाचं हास्य म्हणजे मुखवटा. ती सगळ्यांसमोर शांत आहे, पण तिच्या आत एक उद्ध्वस्त बायको आणि संघर्ष करणारी स्त्री दडलेली आहे. तिचं लग्न माईच्या विरोधात झालं आणि त्याची किंमत ती अजूनही चुकवते. पुढच्या भागात प्रियाच्या हातात एक जुनं पत्र लागेल, जे तिच्या आयुष्याचं दिशा बदलून टाकेल. प्रश्न 6. माई आणि पुष्पा मक्तेदार यांच्या नात्यात काय गूढ आहे? एकत्र आहेत की एकमेकींची अंतर्गत शत्रू? उत्तर 6. बाहेरून त्या दोन लोखंडाच्या स्त्रिया दिसतात, पण आतून एकमेकांवर सूड बाळगतात. पुष्पा माईला डसणार आहे, पण हळूहळू, जसं तीच म्हणते, "मी नागिण आहे." येत्या भागात पुष्पा मक्तेदार माईच्या विरोधात एक साक्षीदार उभा करेल आणि तो साक्षीदार माईच्या घरातलाच असेल. प्रश्न 7. तेजा आणि प्रियाचं भावंड नातं खरंच मजबूत आहे का, की दोघंही स्वतःच्या गुप्त अजेंड्यावर चाललेत?
उत्तर 7. तेज आणि प्रिया एकमेकांसाठी सर्वस्व आहेत, पण दोघं एकमेकांपासून सत्य लपवत आहेत. प्रियाला माहीत आहे की तेजाने केलेली हमालीची नोकरी एक वेगळीच योजना आहे आणि तेजाला माहीत आहे की प्रियाचा नवरा तिच्याच शत्रूंच्या जाळ्यात अडकला आहे. एका दिवशी हे दोघं समोरासमोर उभे राहतील आणि मग भाऊ बहिणीचा बंध तुटेल की जुळेल, हेच मालिकेचं क्लायमॅक्स ठरेल. प्रश्न 8. वैदेही खरंच तेजावर प्रेम करते का, की ती फक्त सत्ता आणि सूड यात अडकलेली आहे? उत्तर 8. वैदेहीच्या मनात तेजासाठी भावना आहेत, पण ती भावना आता महत्वाकांक्षेने गिळलेली आहे. तिचं प्रेम आता शर्तीत बदललंय. ती म्हणते, प्रेम देणाऱ्याचं नाही, पण जिंकणाऱ्याचं असतं. लवकरच वैदेही तेजाला एक अशा परिस्थितीत ढकलेल जिथं त्याला निवड करावी लागेल, प्रेम की आत्मसन्मान. प्रश्न 9. माईचं साम्राज्य कोसळेल का, की ती पुन्हा एकदा सगळ्यांना शरण आणेल? उत्तर 9. माईला जरी लोक देवता म्हणतात, तरी तिच्या सिंहासनाखाली सापांचं घर तयार झालंय. तिच्याच लोकांनी तिच्या विरोधात कट रचायला सुरुवात केली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तिचं सत्तेचं साम्राज्य हादरणार आहे. पण लक्षात ठेवा, माई नेहमी हार मानत नाही. ती पुन्हा जन्म घेईल, नव्या रूपात, नव्या रणनीतीत. प्रश्न 10. या सर्व गोंधळात शेवटी सुख कोणाचं होईल, माईचं, प्रियाचं की तेजाचं? उत्तर 10. हा प्रश्न म्हणजे मालिकेचं अंतिम रहस्य आहे. माई सत्तेसाठी जगते, प्रिया प्रेमासाठी आणि तेज स्वाभिमानासाठी. पण शेवटी विजय होईल त्या व्यक्तीचा जी स्वतःला हरवते आणि पुन्हा उभी राहते. कथा एका मोठ्या स्फोटक प्रसंगात संपणार आहे, जिथं घर, नाती आणि साम्राज्य सगळं पेटेल. आणि त्या राखेतून कोण उभं राहील? कदाचित एक नवं नाव, वैदेही मक्तेदार.